महाराष्ट्र राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार यावे आणि पाचोरा भडगाव मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार किशोर पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून यावे, यासाठी पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ता अवी पाटील यांनी आज दिनांक 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजता सपत्नीक नांद्रा येथील जागृत आई तुळजाभवानी मंदिरात पूजा करून तुळजाभवानीला साकडे घातले. गेल्या 10 वर्षात पाचोरा भडगाव मतदारसंघाचा विकास झाला असून हा विकासाचा झंझावात पुन्हा पुढील 5 वर्षे सुरू राहावा म्हणून आमदार किशोर पाटील हे तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्याने निवडून यावे यासाठी ही पूजा करण्यात आली असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ता अवी पाटील यांनी दिली आहे.
मी आज आई तुळजाभवानी यांना नतमस्तक होऊन माझे सर्वस्व आमदार kishorappa patil हे पुन्हा उद्या होणाऱ्या निकालामध्ये निवडून यावे यासाठी मी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली आहे. तसेच शिंदे साहेब हे पुन्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी मी तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली आहे व गेल्या 10 वर्षात जो विकास पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचा झाला आहे तो येत्या 5 वर्षातही जोरदार विकासाचा झंझावात चालला पाहिजे यासाठी मी तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन आज सपत्नीक पूजा केली आहे व आमदार kishorappa patil यांना चांगले मताधिक्य मिळावे यासाठी मी आईंचे आशीर्वाद घेतलेले आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.